कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
मेट्रो स्थानकाखाली प्रवासी थांबे करा असे प्रताप सरनाईकांनी निर्देश दिले आहेत. सरकारच्या या निर्णयामुळे आता खाद्यतेलात भेसळ होणार नाहीये. नवी मुंबईत बनावट CCOC घोटाळा झालाय. पृथ्वीखालीही जीवन आहे असा चीनी शास्त्रज्ञांचा दावा आहे. तर आता थेट कंपनीकडनं औषध खरेदी होणार आहे. भारतीय क्रिकेटमधील हा सर्वोच्च क्षण असल्याचं KL Rahul म्हणालाय. तर AIच्या वापरामुळे धनुषनं संताप व्यक्त केलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 5 ऑगस्ट, वार मंगळवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे प्रताप सरनाईकांच्या निर्देशाची. ठाण्यातील घोडबंदर मार्गावरील सेवा रस्ते मुख्य रस्त्याला जोडण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे रस्ता रुंद होणार असला तरीही मेट्रो स्थानकाचे जिने थेट रस्त्याच्या मधोमध उतरणार असल्यामुळे ते प्रवाशांसाठी धोकादायक ठरणार आहे. त्यामुळे मेट्रो स्थानकाच्या खालीच जिन्यालगत स्वतंत्र थांबे विकसित करावेत असे निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिले आहेत. मेट्रो स्थानकं आणि विविध विकास कामांच्या पाहणी दौऱ्यावेळी सरनाईक बोलत होते. 5 ते 6 वर्षांपूर्वी ठाणे मेट्रोचं काम सुरू झालं होतं, तेव्हा सेवामार्ग हा मुख्य रस्त्याच्या बाजूला होता. परंतु घोडबंदर मार्गावरली वाढती वाहतूक कोंडी लक्षात घेता सध्याचा सेवामार्ग हा मुख्य रस्त्यांमध्ये विलीन करून घोडबंदर रस्त्यावरील वाहतूक कोंडीचा प्रश्न सोडवण्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विनंती केली होती. त्या अनुषंगानं 600 कोटींचा अतिरिक्त निधी उपलब्ध करून देण्यात आला होता. सेवा मार्ग आणि मुख्य रस्त्याच्या मधोमध मेट्रो स्थानकाचे जिने उतरतायत, त्यामुळे ते भविष्यात प्रवाशांना धोकादायक ठरू शकतील अशा तक्रारी नागरिकांकडनं येऊ लागल्या आहेत. या संदर्भात प्रत्यक्ष पाहणी करून तोडगा काढण्यासाठी या दौऱ्याचं नियोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रत्येक मेट्रो स्थानकाच्या खाली सेवा मार्ग आरक्षित करून तिथं प्रवाशांना पूरक वाहतूक व्यवस्था निर्माण करावी, जेणेकरून ST बस, शहर बस आणि रिक्षा व टॅक्सी या वाहनाखेरीज इतर वाहनं सुद्धा या मार्गावर येऊ नयेत अशा प्रकारचे सूचना फलक मुख्य रस्त्याच्या बाजूला लावण्यात यावे अशा सूचनाही त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. सूचनांच्या अनुषंगानं केलेल्या बदलाचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासमोर सादरीकरण करावे, त्यांनी अनुमती दिल्यास पुढील काम सुरू करावे असे निर्देश मंत्री सरनाईक यांनी अधिकाऱ्यांना दिले आहेत.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे सरकारच्या एका निर्णयाची. सरकारनं खाद्यतेल उद्योगासाठी एक नवीन नियम जारी केलाय, ज्या अंतर्गत तेल उत्पादकांना आता कठोर नोंदणी आणि अहवाल द्यावा लागणार आहे. सरकारच्या या निर्णयाचा थेट अर्थ असा आहे की सरकार सणासुदीच्या आधी बाजारात निकृष्ट दर्जाच्या खाद्यतेलाचा पुरवठा पूर्णपणे थांबवू इच्छिते. 1 ऑगस्ट रोजी ग्राहक व्यवहार, अन्न व सार्वजनिक वितरण मंत्रालयानं भाजीपाला तेल उत्पादन आणि उपलब्धता नियमन आदेश 2025 अधिसूचित केला. हा नवीन आदेश 1955च्या जीवनावश्यक वस्तू कायद्याअंतर्गत 2011च्या जुन्या आदेशाची जागा घेतो. नवीन नियमानुसार तेल उत्पादनांना आता दिल्ली स्थित साखर आणि वनस्पती तेल संचालनालयाकडनं त्यांच्या कारखान्याचा पत्ता आणि उत्पादन क्षमता यासारखी माहिती देऊन नोंदणी प्रमाणपत्र मिळवावं लागेल. आता प्रत्येक उत्पादकाला दर महिन्याच्या 15 तारखेपर्यंत त्याच्या कारखान्यातील तेलाचा वापर, उत्पादन, विक्री आणि साठेची माहिती सरकारला द्यावी लागणार आहे, जेणेकरून पुरवठा साखळीवर लक्ष ठेवता येईल आणि योग्य किमतीत खाद्यतेलाची उपलब्धता राखता येईल. नवीन आदेशात तपासणी आणि कारवाईचे अधिकार सुद्धा वाढवण्यात आलेले आहेत. चुकीचा अहवाल मिळाला तर कारखान्याची तपासणी करण्याचा, माहिती घेण्याचा आणि साठा जप्त करण्याचा अधिकार संचालकांना असणार आहे. नियमांचं पालन न करण्यास सक्त मनाई असेल. या दुरुस्तीत काही व्याख्या देखील स्पष्ट करण्यात आलेल्या आहेत, जसं की उत्पादक, वनस्पती तेल आणि संचालक यांची व्याख्या आता आवश्यक वस्तू कायदा 1955 आणि सांख्यिकी संकलन कायदा 2008 नुसार निश्चित करण्यात आलेली आहे. जुन्या आदेशातून डी ऑइल केलेलं जेवण किंवा खाण्यायोग्य पीठ असं काही जुने शब्द काढून टाकण्यात आलेले आहेत. तसंच अनुसूची 3 आणि परिच्छेद 13 वगळले तर नियम सोपे करण्यात आलेले आहेत. आता कलम हा शब्द पॅराद्वारे बदलला जाईल आणि संचालक हा शब्द मुख्य संचालकानं बदलला जाईल. भारतीय भाजीपाला उत्पादक संघानं या निर्णयाचं स्वागत केलंय. 2025चा हा नवीन आदेश खाद्यतेलाचा पुरवठा स्थिर करण्यासाठी पारदर्शकता आणि जबाबदारी वाढवण्याच्या दिशेनं एक मोठं पाऊल मानलं जातोय. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे नवी मुंबई महानगरपालिकेची. नवी मुंबई महानगरपालिकेचे बनावट बांधकाम परवानगी प्रमाणपत्र आणि भोगवटा प्रमाणपत्राद्वारे रबाळे सेक्टर 24 मधल्या एका भूखंडावर बेकायदेशीररित्या इमारतीचं बांधकाम करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. विशेष म्हणजे या बनावट CC आणि OCचा उपयोग विविध शासकीय कार्यालयांमध्ये देखील करण्यात आल्याचं आढळून आलेलं आहे.
रबाळे पोलिसांनी नवी मुंबई महापालिकेच्या नगररचना विभागानं दिलेल्या तक्रारीवरनं बनावट सीसी आणि ओसी तयार करून त्याचा गैरवापर करणाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणाच्या तपासणीला सुरुवात झालेली आहे. रबाळे इथे राहणारे सत्यवान लक्ष्मण म्हात्रे यांनी जून 2022 मध्ये रबाळे सेक्टर 24 मधल्या भूखंड क्रमांक 1067 उपक्रमांक 4 या भूखंडावर असलेल्या घराची पुनर्बांधणी पुनर्विकास करण्यास सुरुवात केली होती. नवीन मुंबई महापालिकेच्या नगररचना विभागाकडनं कोणत्याही प्रकारचं बांधकाम परवानगी प्रमाणपत्र दिलेलं नव्हतं, तरीही सत्यवान म्हात्रे यांनी तयार केलेल्या बनावट सीसीचा वापर करून या भूखंडाचा बेकायदेशीररित्या विकास सुरू करण्यात आला. तसंच या इमारतीचं बांधकाम पूर्ण करण्यात आलं. नंतर फ्लॅट्सची विक्रीही करण्यात आली. ही बनावटगिरी काही जागरूक नागरिकांच्या निदर्शनास आली. त्यानंतर त्यांनी महापालिकेच्या नगररचना विभागाकडे तक्रार दिली होती. सदर तक्रारीच्या अनुषंगानं महापालिकेच्या नगररचना विभागानं या इमारतीच्या बांधकाम परवानगी आणि भोगवटा प्रमाणपत्रांची पडताळणी केली. ते बनावट असल्याचे तसंच त्यावर नवी मुंबई महानगरपालिकेच्या तत्कालीन सहाय्यक संचालक यांची बनावट सही असल्याचे आढळून आले. त्यानुसार रबाळे पोलिसांनी सत्यवान लक्ष्मण म्हात्रे सदर भूखंडाचा विकासक तसंच बनावट प्रमाणपत्राची पडताळणी न करता त्याचा वापर करणारे ग्राहक, त्याचप्रमाणे विविध सरकारी कार्यालयात बनावट प्रमाणपत्र सादर करणाऱ्या सर्व व्यक्तींविरोधात फसवणुकीसह बनावट कागदपत्र तयार केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे चीनच्या एका अजब दाव्याची. चीननं या सर्व अंदाज आणि शक्त्यांच्या पलीकडे असा शोध लावलाय जो आश्चर्यकारक आहे. चीनी शास्त्रज्ञांनी कॅनेडियन शास्त्रज्ञांसह पृथ्वीखालील खोल अंधारात जीवन शोधलंय. ही अशी जागा आहे जिथे आजपर्यंत सूर्यप्रकाश पोचलेला नाहीये. संशोधनात असा दावा करण्यात आलेला आहे की पृथ्वीच्या खोल वाढणारं हे जीवन दररोज आपल्यासमोर येणाऱ्या भूकंपांपासून ऊर्जा घेतं. हा शोध पारंपरिक विज्ञानाच्या पलीकडे चर्चेचा विषय बनतोय. आतापर्यंत असं मानलं जात होतं की पृथ्वीच्या पृष्ठभागापासून काही किलोमीटर खाली जीवन अस्तित्वात असू शकत नाही, परंतु अलीकडच्या शोधांमुळे एक प्रचंड आणि सक्रिय बायोस्फिअर उघडं झालेलं आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे औषध खरेदीची. पालघर जिल्ह्यात गेल्या काही महिन्यांपासून बनावट औषध, बोगस डॉक्टरांचा सुळसुळाट तसंच दवाखान्यात महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडील प्रमाणपत्र आणि जैव वैद्यकीय कचरा व्यवस्थापन प्रमाणपत्र नसल्याचे प्रकार उघडकीस होऊ लागले आहेत. त्यामुळे आता महापालिका प्रशासनानं धाडसत्र सुरू केलेलं आहे. पालघर जिल्हा औषध विभागानं सुद्धा या प्रकारावर लक्ष केंद्रित केलंय. त्यामुळे यापुढे औषध खरेदी थेट कंपनीकडनं करण्याचा निर्णय घेण्यात येणार असल्याचं प्रशासनानं स्पष्ट केलंय.
पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. भारतीय संघानं यजमान इंग्लंड संघावर 6 धावांनी रोमहर्षक विजय मिळवलाय. 5 कसोटी सामन्यांची मालिका 2-2 अशा बरोबरीत राखली आहे. याच पार्श्वभूमीवर या भारतीय संघाचा शिलेदार KL Rahul यावेळी भावूक झाला होता. तो म्हणाला की या मालिकेत आमच्याकडनं कोणतीही अपेक्षा बाळगली जात नव्हती, मात्र भारतीय संघानं कमाल करून दाखवली आहे. माझ्यासाठी भारतीय क्रिकेटमधील हा सर्वोच्च क्षण आहे. भारतीय संघानं विश्वकरंडक पटकावलं हे आपण सर्वांनी अनुभवलंय. त्यामुळे इंग्लंड विरुद्धची कसोटी मालिका ही बरोबरीत राखल्याची तुलना मी विश्वकरंडक जेतेपदाशी करू इच्छित नाही. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात धनुषच्या नाराजीची. धनुष हा तमिळ आणि हिंदी चित्रपटसृष्टीत दमदार अभिनयासाठी ओळखला जाणारा अभिनेता आहे. रांझना या गाजलेल्या चित्रपटाचा AI वापरून पुन्हा शेवट बदलण्यात आल्याची बातमी समोर आलेली आहे. त्यानंतर धनुषनं तीव्र नाराजी व्यक्त करत एक संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. AI तंत्रज्ञानाच्या वापरानं आता रांझनामध्ये कुंदनचा मृत्यू दाखवण्यात आलेला नाहीये, उलट तो डोळे उघडतो आणि पुन्हा जिवंत होतो. बिंदिया आणि मुरारी त्याचं पुनरागमन पाहून अश्रूंनी भारावून जातात. मूळ चित्रपटात मात्र कुंदनला गोळी लागते आणि तो झोयाच्या समोर ICU मध्ये शेवटचा श्वास घेतो. यावर धनुष म्हणालाय, हा तो चित्रपट नाही जो मी 12 वर्षांपूर्वी केला होता. माझ्या स्पष्ट विरोधानंतरही हा बदल करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे AIचा वापर हा कलाकृतीच्या आत्म्यावर गदा आणणार आहे, असं तो म्हणालाय. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या आपण पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसे वाटलं आम्हाला जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. धन्यवाद. स्क्रीप्ट अँड रिसर्च Vrushal Karmarkar.